Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि two B H K.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
दिल्लीजवळ असलेल्या गाझियाबादमध्ये सात बहिणींच्या एकुलता एक भावासोबत घडलेल्या घटनेनं संपूर्ण परिसर हादरून गेलाय. सात भाऊ आणि एक बहिणीची कथा तुम्ही तुमच्या आईवडिलांकडून कदाचित ऐकली असेल, पण गाझियाबादमधल्या सात बहिणी आणि एका भावाची कहाणी ऐकली तर तुमचं मन हेलावून जाईल. या कहाणीची परिसरात गेल्या काही दिवसांपासून जोरदार चर्चा होती. गाझियाबादमधल्या अस्तौली गावातला वीस वर्षाचा कमल हा मुलगा दानकोर पिपळगा गावातल्या एका मुलीच्या प्रेमात पडला होता. या दोघांचे नातेसंबंध होते. याच कारणावरून मुलीच्या कुटुंबियांचा या नात्याला विरोध होता. गेल्या मंगळवारी प्रियसीनं फोन करून कमलला घरी बोलावलं. कमल याच्या मित्रासह तात्काळ प्रेयसीला भेटायला गेला. कमल पिपळगा गावात पोहोचताच प्रेयसीच्या कुटुंबियांनी त्याच्यावर हल्ला केला. विशेष म्हणजे हल्ल्यावेळी ही मुलगी तिथून गायब झाली होती. प्रेयसीच्या कुटुंबियांनी कमल आणि त्याच्या मित्रांना बेदम मारहाण केली. त्यात ते अर्धमेले झाले. गावातल्या एका व्यक्तीनं याबाबत त्यांच्या कुटुंबियांना माहिती दिली. कुटुंबीय दोघांना घेऊन कोतवाली पोलीस स्टेशनला आले. पोलिसांनी जखमी व्यक्तीला रुग्णालयात भरती केलं. डॉक्टरांनी प्रयत्न करूनही कमल वाचू शकला नाही. कमलचे मित्र मृत्यूशी दोन हात करतायत. या घटनेनंतर कमलच्या सातही बहिणींना तीव्र दुःख झालंय. कमलच्या गावातल्या लोकांनी सांगितलं की अनेक रुग्णालयांमध्ये चकरा मारूनही त्याचे प्राण वाचू शकले नाहीत. कमलच्या चुलत भावानं दिलेल्या तक्रारीवरून गाझियाबाद पोलिसांनी एफ आय आर नोंदवलाय. यात सहा जणांची नावं असून सहा अनोळखी व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली असून त्यांची रवानगी तुरुंगात करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.